हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, रव्यापासून आणि तांदळाच्या पिठापासून मी वेगळा असा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी आता आपण साहित्य घेऊया. हे बघा, ही एक वाटी, एक वाटी रवा, बारीक रवा घेतलाय मी. हे दोन वाटी रवा घेतलेला आहे. त्यात ह्या चमच्याने चार चमचे तांदळाचं पीठ घ्यायचंय आपल्याला. मिक्स करूया व्यवस्थित. त्यात आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आपल्याला. मीठ घेतलंय चवीनुसार. त्याच वाटीने अर्धा चमचा नारळाचा बुरादा घ्यायचा आहे. माझा हा रेडीमेड नारळाचा कुटे आहे हा, नसेल तर तुमच्याकडे तर आपल्या घरी सुकं खोबरं असतं त्याचं करून घालायचं याच्यात. हे पहा, अर्धी वाटी घातलेला आहे. आता यात लिंबू पिळायचे, दही पण तुम्ही घालू शकता. एक दोन चमचे मी आपला लिंबाचा रस घातलेला आहे. पाणी घालून भिजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आता दहा ते पंधरा मिनिटं आपण असंच ठेवूया. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. चांगलं असं फिरून घ्यायचंय. त्यात एक कांदा घालून घ्यायचा आहे. छान असं फिरून घेऊया आता. तर हे पहा, मिक्सरमध्ये मी फिरून घेतलेलं आहे. दोन वाटी रवा, चार चमचे तांदळाचं पीठ, मीठ आणि एक बारीक चिरून घातलेला कांदा आणि लिंबू पिळलं होतं.
हे पहा, छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालते, त्याच्यात आपलं बॅटर शिल्लक आहे. आणि आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. तोपर्यंत याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया आपण आता. हे पहा, आता चटणीसाठी एक कांदा आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याला मध्ये काप दिलेला आहे. आता कढाई गरम करण्यासाठी ठेवली आपण. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया. वेगळीच अशी चटणी हे पहा, तुम्ही कधी केली नसेल. तेल घालून घेतलेलं आहे आता. त्यामध्ये आता कांदा घालून घेऊया. कांदे तशा मोठे मोठे कापलेले आहेत, मोठा मोठा असा. त्यात त्या दोन मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. चांगला असा परतून घ्यायचा आपल्याला. फक्त कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला काय ब्राऊन वगैरे असा करायचा नाहीये कांदा. हे पहा, त्यात पाच सहा पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहे. हे पहा, कांदा इतपतच करायचा आहे. कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे, खूप असा तांबूस करायचा नाही आपल्याला. त्यात आता कोथिंबीर घालायची आहे. आता आपली झालेलं आहे हे. आता एक थंड करून घेऊया. हे पहा, मिक्सरमध्ये मी कांदा घेतलेला आहे थंड करून. आता त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. या त्यांना आता पुन्हा आपण त्या नारळाचा किस घालणार आहोत. हे बघा, खोबरं, खोबऱ्याचे तुकडे करून घातले किंवा कुस करून घातलं सुक्या खोबऱ्याचा तरी चालेल. तिथं आता चवीनुसार मीठ घालायचे. आता त्यात बाकीचा लाल तिखट घालून घेऊया. त्यामध्ये आता लाल तिखट घालू. आता ही मिक्सरमध्ये फिरून घेऊया चटणी, म्हणजे चटणी तयार होईल.
हे पहा आपली चटणी तयार झालेली आहे. हे काढून घेऊया एका बाउलमध्ये. छान अशी आपली हे बघा चटणी तयार झाली आहे. चटणी तयार. हे पहा आपल्या बॅटरला पंधरा दहा पंधरा मिनिटं झालेली आहे. बघा छान असं हे इतपत असं पातळ पाहिजे, खूप घट्ट पण नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं. हेल्दी असा आपला नाश्ता तयार होणार आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. हे पहा छान असं मी मिक्स करून घेते कोथिंबीर घातल्यावर. असं एक मिनिट चांगला असं हलवून घ्यायचंय. हे पहा आता इनोचे एक पाकिट घालते मी. त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं एक चमचा, म्हणजे इनो ऍक्टिव्ह होतो चांगला. हे पहा आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इनो घातल्यावर जास्त वेळ ठेवायचा नाही आपल्याला, व्यवस्थित इनो मिक्स करायचा एका मिनिटात. हे पहा झालेलं आहे आपलं आता हे. हे पहा आपला तवा आता गरम झालेला आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेऊ. आपण जास्त तेलाचा वापर करणार नाहीये, फक्त असं ब्रशने एकदा फिरून घ्यायचंय. आता हे बॅटर एकदा असं हलवून घ्यायचंय. प्रत्येक वेळेस करताना असं हलवून घ्यायचंय. एक चमचा घालून घेऊया. हा माझा छोटा चमचा आहे, दोन चमचे घातले. बघा किती छान अशी जाळी पडली आहे. एकदम हेल्दी असा आपला नाश्ता तयार होतो, कारण आपण रव्यापासून बनवलेला आहे आणि जास्त तेलाचा पण वापर केलेला नाहीये. आता हे व्यवस्थित असं सुकून द्यायचंय. बघा कशी छान अशी जाळी पडली आहे. हे पहा वरचं आपलं सगळं बॅटर सुकलेलं आहे आणि मग काढून घ्यायचंय. हा माझा लोखंडी तवा आहे, माझ्या लोखंडी तवा पटपट निघतोय. आणि मग असं उलटून घ्यायचंय. बघा किती छान असं झालेलं आहे. पटपट होतोय, त्याला काही जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, कारण रवा हा पटकन शिजतो.
हे पहा झालेलं आहे आपलं. आता मी हे काढून घेते. पहा किती छान आणि किती जाळीदार असं झालेलं आहे बघा. आता दुसरं पण मी घालून घेतलं असं. फक्त ब्रशने तेल चोळून घ्यायचे. असं फिरवून घ्यायचंय. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही करायचं. असेच आता सर्व मी बनवून घेते. हे पहा किती छान अशी बघा किती जाळी पडलेली आहे आणि खूप असं लुसलुशीत असं झालेलं आहे, किती टेस्टी. आता मी सगळे आता हे असेच बनवून घेते. हे बघा छान असं जाळीदार आपलं झालेलं आहे. किती मऊ बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे. हे बघा भरपूर असे मी केलेले आहे नाश्त्यासाठी आणि त्याच्याबरोबर केलेली ही चटणी पण छान अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. रव्यापासून बनवलेली हेल्दी अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एकदम हेल्दी असं नाश्ता तयार आहे. बघा किती मऊ मऊसूद आहे बघा हे. आणि जाळी पण पहा त्याची किती छान अशी जाळी पडलेली आहे. आपली रव्यापासून बनवलेली नाश्त्याची रेसिपी तयार.